गरम ukadiche modak तयार झालेले आहेत आणि आता मी त्याची टेस्ट घेणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं माझं या प्रितेश मुकादम व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण पनवेलला चाललेलो आहे माझ्या मावशीच्या घरी. गणपती स्पेशल ukadiche modak ही आज आपल्याला रेसिपी दाखवणार आहे. तर आता वाजलेले आहेत बारा वाजून गेलेले आहेत आणि आता मी निघालेलो आहे दादरवरून पनवेलसाठी. तर आपण आता भेटूया मावशीच्या घरी.
मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत पनवेलला मावशीच्या घरी. तर आम्ही थोड्या वेळातच तुम्हाला मो उकडीच्या मोदकाची रेसिपी दाखवणार आहोत. आता सगळा सेटअप चालू आहे आमचा, तर थोड्या वेळात आम्ही तुम्हाला मोदकाची रेसिपी दाखवू.
आज मी गणपती स्पेशल गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य मोदक बनवते, तर त्याची मी कृती दाखवते तुम्हाला. एक कप तांदळाच्या पिठाला एक कप पाणी आणि ते उकळत आले की त्याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकलं की तर पाणी उकळत आले, मी त्याच्यात मीठ टाकते चिमूटभर आणि तूप टाकते, एक चमचा तूप,
हां मग केला. हे का का टाकतात?
कारण त्याने उकड चांगली होते.
अच्छा, आणि हे काय टाकलंस?
हे तांदळाचं पीठ टाकलं, चांगलं हे करून घ्यायचं, असं
हम्म.
ढवळून घ्यायचं आणि मग जरा वाफेवर ठेवायचं दोन मिनिट, चांगली वाफ येऊ द्यायची.
अच्छा.
खूप पातळ पण होता कामा नये ते, पाणी मोजूनच घ्यायचं तेवढंच, जेवढंच तेवढं.
हम्म.
तर हे सार उकड जरा होईपर्यंत मी सारण तयार करून घेते. हां, आता गूळ आणि खोबरं एकत्र करून सारण तयार करून घेते. छान परतून घेते ते आणि त्याच्यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकते. तर ते तयार होईल आता थोड्या वेळात. जास्त घट्ट पण नको, कोरडं पण नको आणि पातळ राहिलं तर मग पाणी सुटतं त्याला मोदक वाफवताना, म्हणून ते व्यवस्थित करून घ्यायचं. हां, ओलसरपणा सगळा गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते. त्यात वेलची पावडर टाकते आणि जायफळ पावडर टाकते.
हे कसं कसं घेतलंस म्हणजे?
नाही, अंदाजे घ्यायचं, अंदाजे अंदाजे आपण
वेलची पावडर. अच्छा.
अंदाजे घ्यायचं, कळतं तेवढं. म्हणजे किती साधारण चिमूटभरच असतं सर्व ते.
हम्म.
जायफळ एक चिमूट तर वेलची पावडर दोन चिमूट असं, अशा अंदाजाने घ्यायचं. खाली उतरवून गार करून घेते. हा, पाण्याचा हात लावून उकड मळून घेते. चांगली मळावी लागते चांगली, पाच सात मिनटं तरी लागतात मग उकड मळायला, व्यवस्थित मऊ करून घ्यायला.
अक्का,
हम्म, बोल.
पीठ मस्तच मळलं गेलं, एकदम गोल गोल झालेलं आणि
हम्म, हे बघ किती छान असं मस्त, अशी इतकी मऊ व्हायला पाहिजे मस्त. बघ कसं.
छान वाटतंय बघायला.
हम्म, आता बघूया, चला आता मोदक बनवूया आपण. हा, आता आपण मोदक वळायला सुरुवात करतोय. घेऊया, तयार करूया. बघ कशी गोल येते ना वाटी.
हो.
आणि पातळ करायचे, जाड नाही ठेवायची पारी.
आणि हे कुठली पानं आहेत?
ही हळदीची पानं आहेत.
हळदीची पानं का? कशासाठी?
हळदीची पानं वापरतात मोदक वाफवताना आणि ते आत्ताच मिळतात गणपतीच्या सीझनमध्ये.
अच्छा.
हळदीच्या पानाचा वास छान येतो मोदक वाफवताना टाकले ना की छान येतं.
हां.
आणि ते आत्ता सीझनमध्ये, गणपतीच्या सीझनमध्येच मिळतात ही हळदीची पानं.
अच्छा.
आणि मी ते गावच्या येतात ना बायका, त्यांच्याकडून घेतली ती.
अच्छा.
आणि ती माहितीतलीच पानं पाहिजेत, नाही तर त्यात पण फसवतात. ती वेगळी कुठली तरी पानं देतात आणि ती कडू होतात. सारण भरले आणि वळायला घेते आता मी.
बघा किती सुंदररित्या आक माव
आणि बरोबर अकरा पाकळ्यांचाच माझा मोदक असतो नेहमी.
बघा किती सुंदररित्या मावशीने मोदक वळलेला आहे आणि अकरा पाकळ्यांचा मोदक हा बनवते. अक्का, गेल्या वेळेस तू मोदक स्पर्धेत भाग घेतलेला होतास, तेव्हा तुझा काय एक्सपिरियन्स होता, कसा वाटलं तुला?
हम्म. हां, ॲक्च्युअल ना मी असं भाग घ्यायचं म्हणून घेतलेला, आवड म्हणून. खरं म्हणजे मला काय असं हे नव्हतं मलाच मिळेल, कारण का खूप सर्वजण चांगले करतात, चांगले चांगले असतात, पण त्यात मी लकी ठरले. माझे मोदक आणि माझ्या मोदकांची चव त्या जज होता त्यांना खूप आवडली आणि मग मला बक्षीस मिळालं आणि मग माझ्या आनंदाला पारावर राहिला नाही. <laughs> खूप छान वाटलं मला एकदम खूप.
हम्म.
आणि आत्ता पण त्या ठिकाणी मी गेले तर मी नमस्कार करते नेहमी, तर इथे आपल्याला यांनी गौरव केलेला आहे मोदकांनी.
अच्छा. हम्म. तरी तिथे किती स्पर्धक होते तुझ्या सोबत?
जवळजवळ दीडशेच्या आसपास होते, दीडशेपर्यंत होते बहुतेक.
अच्छा.
खूपच छान वाटलं मला, मोठी अचिव्हमेंट होती ती.
बघा हा अकरा पाकळ्यांचा मोदक तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्का, हे काय हे काय करतेस?
अरे ही करंजी आपल्याला आपल्याकडे पद्धत आहे मोदकांच्या बरोबर एक करंजी करायची, कारण ते भावांच्या बरोबर बहीण एक असं म्हणतात पूर्वापासून आपले जुनी लोक, आपण ते पुढे न्यायचं.
अच्छा.
आपल्या वाडवडिलांनी शिकवलेली पद्धत आहे ती.
हां.
बघ,
पाणी उकळलेलं आहे, तर त्याच्यावर अक्काने मोदक ठेवलेले आहे. चांगली वाफ येऊन द्यायला
पंधरा मिनटं ठेवायचे, दहा पंधरा मिनटं, हो दहा बारा मिनटं.
पंधरा मिनिटं ठेवले.
मीडियम गॅसवर दहा बारा मिनटं वाफवून घ्यायचे. आपले झाले असतील मोदक, बघते मी आता आणि गॅस बंद करते आधी.
वाव, गरम गरम मोदक.
वाफ
हे आहेत गरमागरम मोदक.
हम्म
बघा किती वाफ येते, मस्त.
इकडून इकडून काढ.
गरमागरम ukadiche modak तयार झालेले आहेत आणि आता मी त्याची टेस्ट घेणार आहे.
टेस्ट हे बघ, असे घ्यायचे मग थांबा, त्यातलं कसं काय
हा, हे फोडलेलं आहे मोदक आणि ह्याच्यात
मग त्याच्यात तूप सोडायचं असं.
एक्स्ट्रा टेस्ट येण्यासाठी, चव येण्यासाठी, एक्स्ट्रा चव येण्यासाठी.
बघ, टेस्ट करून बघ.
आणि आता मी टेस्ट करणार आहे. हम्म, आता याच्यावरून मला कळलं अक्काला फर्स्ट प्राईज कसं मिळालं मोदक स्पर्धेत. एवढं चांगले चव यायला. हे बघा, इथून ह्याच्या आतमधलं इन्ग्रेडियंट जे आहे ना ते खूप टेस्टी आहे.
खूप टेस्ट.
आणि त्याचा तुम्ही आकार बघतील मोदकाचा, खूप सुबक, अकरा पाकळ्याचा मोदक. मी टेस्ट करतोय, आवडला मला भरपूर. हम्म, आता मी याच्यातले चार मोदक मी माझ्या घरी घेऊन जाणार आहे खायला. आवडले मला.
अक्का, असेच दरवर्षी मस्त मस्त मोदक बनव, छान छान, आणि मला खायला खायला दे.
हम्म, खा. आणि आपण खात राहू, खात राहू.
तर मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन paramparik recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार, तुम्ही तुमची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.